तेरा मंगल, तेरा मंगल. तेरा मंगल, तेरा मंगल. तेरा मंगल
अमोल, थोडं सरका. अमोल, अमोल, ए अमोल. अमोल, थोडं तुम्ही पुढून सरका हो.
प्रकाश, थांब जरा.
Bhavatu sabba maṅgalaṃ. Rakkhantu sabba, rakkhantu sabba. Rakkhantu sabba devatā.
Line करा की हो, लाईन करा, लाईन करा.
Sabba maṅgalaṃ. Sabba maṅgalaṃ होय रे. तेरा मंगल होय रे. इस धरती पर जितने प्राणी, इस धरती पर जितने प्राणी,
येऊ द्या, येऊ द्या.
हळू घे गाडी, ऑटो. प्रकाश.
मंगल लाभ होय रे. दशा दिशा को सब प्राणी. दशा दिशा को सब प्राणी.
ते लाईव्ह चालू आहे. दिसतंय की मूर्ती पण दिसू द्या.
मंगल लाभ हो रे। मंगल हो रे। चलते चलते और गगन को, चलते चलते और गगन को, प्राण सुखिया हो रे, प्राण सुखिया हो रे। नमन करे हम धम्म को, नमन करे हम धम्म को, धम्म करो कल्याण।
सरका पलीकडे, पलीकडे सरका जरा थोडं, पलीकडे सरका.
धम्म सदा रक्षा करो.
चला चला राहुल.
धम्म सदा रक्षा करो. धम्म बड़ा बलवान.
साईडला घे.
बाजूला थांब, थांब. थोडं थांब.
जागो जागो बुद्ध सुवामी, जागो जागो धम्म सुवामी, मंगलमूल महाकल्याणी.
लाईव्ह आहे ना इकडे. हे बघ, हे बघ.
जागो जागो बुद्ध सुवामी, मंगलमूल महाकल्याणी. प्रिय से जागो गम जगत में, प्रिय से हो जन कल्याण.
Bhavatu sabba, bhavatu sabba. Bhavatu sabba maṅgalaṃ. Rakkhantu sabba, rakkhantu sabba. Rakkhantu sabba devatā. Sabbakamangala, sabbakamangala.
अमोलच मध्ये येत राहतोय.
Rakkha karo धम्म
इकडे प्रकाश, इकडे ये.
आणि तिकडं पाय धुवायचं.
येते येते, फिरून येते त्याला.
सबका मंगल, सबका मंगल होय रे.
असं जाऊन तसं यायचं. असं जाऊन आपल्या इकडून यायचं. चला चला.
प्रकाश, ए, फिरून घे, फिरून घे, फिरून घे. इथून जायचं म्हण ना.
कच टाकला इथं, रोड नाही पुढं.
भंतेजी, थांबा, ऑटो घेऊ द्या, ऑटो घेऊ द्या.
तेरा मंगल, तेरा मंगल. तेरा मंगल, तेरा मंगल. तेरा मंगल होय रे.
काय हॉटेल नाही.
जन जन मंगल, जन जन मंगल.
तिकडे हळद पडली.
जन जन मंगल होय रे. भवतु सब्बा, भवतु सब्बा.
इंटरला घे, उजेड आहे.
भवतु सब्बा मंगल.
चला, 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 चला पुढे चला.
सबका मंगल, सबका मंगल.
सर, असं जरा.
सबका मंगल, सबका मंगल.
मूर्ती दिसते पुढे या, मूर्ती तुमच्यासोबत या. व्यवस्थित बघा खाली. चला पुढे, चला. नाही, नाही, थांबा, चप्पल सोडू द्या. थांबा, थांबा, थांबा जरा, थांबा.
चांगलं जीवाकडे.
कंजूस
करू नका उगाच. जरा पाणी कमी असल्यामुळे करायला.
हे कळते रे मला सचिन.
भंतेजी, एक मिनिट हा.
मोबाईल भारी दिसायला तुमचा.
आहे मग.
हो का? माझ्या मतीच नाही गेले.
हे 45,000चा मोबाईल.
आहे का नाही? आमचा 5,000चा सेकंड हँड घेतला.
आहे का नाही?
वैशाखी पौर्णिमेनिमित्त संस्कार बुद्ध विहार येथे आदरणीय भिक्खू संघ तथा भिक्खू महावीर यांचं आगमन झालेलं आहे. समस्त उपासक आणि उपासिकांना विनंती आहे, आपण विहारामध्ये आसनस्थ व्हायचे. यानंतर बुद्ध पूजा पाठ होईल आणि त्यानंतर आदरणीय भिक्खू महावीरो यांची धम्मदेशना, त्यानंतर भोजनदान असा आजच्या वैशाखी बुद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम आपल्या विहारामध्ये संपन्न होतो आहे. आदरणीय भिक्खू महावीरो यांच्या हस्ते बुद्ध पूजा संपन्न होते आहे.
पलीकडे, पलीकडे बसा थोडंसं. या.
थोडंसं, थोडंसं.
आम्हाला घेऊन ये.
यानंतर आदरणीय भिक्खू महावीरो यांच्या सूचनेनुसार पंचशील आपल्या सर्वांना दिलं जाईल आणि त्यानंतर श्रामणेर यांना भोजनदान संपन्न होईल. अल्पाहार, सर्वांना भोजनदान असेल, परंतु आदरणीय श्रामणेर यांच्यासाठी अल्पाहार असणार आहे. आदरणीय भिक्खूंना विनंती करते.
हॅलो.
या इकडे, इकडे आता. गेट बरोबर आहे.
कसं लेंडीगाव कसं? आली. या ठिकाणी या बुद्ध पौर्णिमेच्या निमित्त या ठिकाणी सिध्दार्थ हौसिंग सोसायटी, साईनगर, सैनिकी नगर आणि अहमदपूर शहरातून सर्व बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आजच्या या मंगल दिनी बुद्ध पौर्णिमेच्या निमित्त या ठिकाणी आपल्या संस्कार बुद्ध विहारामध्ये जे की 15 दिवसापासून काळेगाव बुद्ध विहारामध्ये श्रामणेर शिबिर त्या ठिकाणी सुरू होतं आणि आज या वैशाखी पौर्णिमेच्या निमित्तानं त्या ठिकाणी सांगता झालेली आहे आणि त्यासाठी आपल्याला अतिशय भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत, त्यांना त्रिवार वंदन या ठिकाणी मी करतो. लागलीच या ठिकाणी बुद्धवंदना. हा, तर उपासिक या ठिकाणी ज्यांच्या श्रमातून, ज्यांच्या योगदानातून या ठिकाणी बुद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम संपन्न होत आहे, तेव्हा त्यासाठी संतोष लक्ष्मण कांबळे मानखेडकर सर्व या कुटुंबाला सहपत्नी आणि सर्व पूजा या ठिकाणी करून घ्यायची आहे. त्याचबरोबर शोभाताई वाघमारे आणि त्यांच्या कुटुंबाला विनंती आहे, आपण सुद्धा या ठिकाणी बुद्ध पूजा या ठिकाणी करायची आहे. त्याचबरोबर रमेश गायकवाड कारतळा या सुद्धा बांधवाचं, उपासकाचं त्यांना विनंती करतो, त्यांनी सुद्धा या ठिकाणी बुद्ध बाबासाहेब यांना या ठिकाणी वंदन करायचं आहे, प्रतिमांची पूजन करायचे आहे. तेव्हा त्यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी येऊन पूजा करावी. या ठिकाणी सर्वांनी साधुकार द्या. या ठिकाणी कांबळे परिवार, गायकवाड परिवार आणि वाघमारे परिवार यांच्या हस्ते या ठिकाणी प्रतिमेचं पूजन होत आहे. सर्वांनी साधुकार द्या. साधु, साधु, साधु.
साधु, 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 साधु.
दिवसभर झालं, लाईव्ह चालू आहे.
आजच्या पौर्णिमेचे दायक यांच्याकडून बुद्ध पूजा संपन्न होत आहे.
सर्वांनी हात जोडून आपापल्या जागेवर बसायचं आहे. लागलीच फक्त त्रिशरणासह पंचशील घेण्यात येईल. बुद्धवंदना आपण सर्वांनी घेतली असेल अशी अपेक्षा करून आता लहान लेकरं डुलक्या मारू लागलेत. आता ते खाणारच नाहीत. आता जर पडले तिथंच पडतील ते. पहाटे 4ला उठले लेकरं आहेत ते. <clears throat> हात जोडा. बुद्धं नमामि, धम्मं Namāmi. Saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. तुम्ही घ्यायचं नाही. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ, sir, व्यवस्थित बसा, पाय पडते. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. वेळ कमी आहे, करू द्या. झोपायला लेकरं. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. मी सांगायला ना करा, काय नाही. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. स्वागत करा. समुदाय संघ उठा आहे. कुठं आहे जेवायची व्यवस्था? बाहेर करायचं. कुठं आहे? बाहेर काय इथं? चला बाहेर चला, तिथं बसा, एका पंक्तीला बसा जाऊन, चला, वेळ झालाय.
इकडं ना आता चला.
या ठिकाणी आजीजी भोजन दाते या ठिकाणी आहे, त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे.
काय नाही, ते आपलं रोजचं सवय आहे, रोजची सवय आहे.
त्यांचं स्वागत सत्कार या ठिकाणी माधवरावजी तिकोटे सर या ठिकाणी करत आहे. त्यांनी हा सत्कार स्वीकारावा. त्याचबरोबर आजचे दाते आहेत ते शोभाताई वाघमारे या सुद्धा कुटुंबाला विनंती करतो, त्यांनी सुद्धा बुद्ध संघाच्या हाताने हस्ते सत्कार स्वीकारावा. या ठिकाणी सॉरी. यानंतर रमेश गायकवाड कारखाना यांनी सुद्धा या ठिकाणी बुद्ध संघाचं पुष्पानं स्वागत करावं, वंदन करावं, त्यांना अभिवादन करावं. त्यानंतर आपल्या समाजातील एक उच्च शिक्षित आणि युवा
अरे बाप.